शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन फोर एक जानेवारी दोन हजार चोवीसला पेरला होता आणि पंधरा मार्चला आपण इथं ढीग लावला होता, म्हणजे त्याच्या आधीच लावला होता, पण आपल्या काढणी करू शकलो नाही, कारण त्याचं एकच होतं, ढगाळ वातावरण होतं. परंतु आज इथं तो पूर्ण प्लॉट काढलेला आहे. हा प्लॉट आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली, कुर्ली कृपामधून आपण याला तयार केला आहे सिलेक्शन पद्धतीनं. परंतु उशिरा असल्यामुळं ॲव्हरेज किती आला हे बघू आपण. तर इथं दीड फूट अंतर आहे दोन ओळीतलं, दोन ओळीतलं दीड फूट एकरी पन्नास किलो आणि दीड एकरामध्ये आपल्याला किती उत्पादन झालं हे आता इथं बघूया. तर आपल्याला इथं बघा दीड फूट अंतराने पन्नास किलो बियाणं टाकलं होतं, तर आपल्याला इथं उत्पादन जे आहे हे साठ साठ किलोचे कट्टे आहेत. तर हे बघू किती झालं, एक दोन तीन पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, एक मिनिट, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा आणि हा अर्धा आणि हा म्हणजे चौदा कट्टे, चौदा कट्टे. तर इथं साठ साठ किलोचे चौदा कट्टे आपल्याला झालेले आहेत. तर साठ साठ किलोचे चौदा कट्टे म्हणजे आपल्याला सहा सहा आणि अडीच साडेआठ क्विंटल, साडेआठ क्विंटल म्हणजे दीड एकरामध्ये उशिरा पेरणी केल्यामुळं आपल्याला इथं फक्त साडेआठ क्विंटल उत्पादन झालेलं आहे. हा आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली हरभरा फुले कृपामधून सिलेक्शन केला, अशा प्रकारे उत्पादन आलेलं आहे.